सोसायटी ऑफ इंडिया अर्थात भारतीय बौद्ध महासभेचे प्रथम अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, द्वितीय अध्यक्ष पंडित तथा भैयासाहेब आंबेडकर, तृतीय अध्यक्षा आणि आत्ताच्या राष्ट्रीय संरक्षक आदरणीय नीराताई आंबेडकर, त्याचप्रमाणे संस्थेचे सध्याचे समता सैनिक दलाचे प्रमुख आणि राष्ट्रीय कार्याध्यक्ष आयुष्यमान डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या कार्याला वंदन करतो. आणि फ विभागाचे कार्यकारिणी अध्यक्ष आणि कार्यकारिणी, शहराची सर्व कार्यकारिणी, या विभागातली सर्व कार्यकारिणी, प्रत्येकाचे नावं घेतले तर आपल्याला त्याच्यात जास्त वेळ जाईल म्हणून शॉर्टमध्ये प्रथमतः ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमासाठी खूप कष्ट घेतले या सर्वांना मनापासून धन्यवाद. विशेषतः कदम गुरुजी यांना खरंच धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी अंगावरती चिवर घेतले त्यांना तर खूपच धन्यवाद. मी फक्त एवढीच शुभेच्छा देईल दोन शब्दाची, ती अशी: जेव्हा भंते नागसेन आणि राजा मिलिंद यांचा संवाद चाललेला आहे आणि त्या संवादामध्ये राजा मिलिंदने नागसेनाला विचारलेलं आहे की भंते मला सांगा, धम्माचा ऱ्हास केव्हा होतो किंवा धम्माला केव्हा अवकळा निर्माण होते? त्यावेळेला नागसेनांनी दिलेलं जे तीन उत्तर दिलेले आहेत त्या तीन पैकी मला जे विशेष भावलेलं आहे तो मुद्दा मला महत्वाचा आहे. तेव्हा राजा मिलिंदला उत्तर देताना भंते नागसेन असं सांगतात, हे राजा मिलिंदा, जेव्हा धम्माचे प्रचारक कमी होतात, धम्माचा प्रचार होत नाही किंवा प्रचारकांना ज्ञान प्राप्त होत नाही, अर्थात बोलण्याचं ज्ञान प्राप्त होत नाही, तेव्हा धम्माला खऱ्या अर्थानं ग्लानी येते. आणि भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून गेले कित्येक वर्ष हे काम अविरतपणे चालू आहे. एक गोष्ट महत्वाची या ठिकाणी आपल्याला करावी लागणार आहे.
की जो आमचा जो या क्षेत्रातला जो अभ्यास आहे, MSWच्या क्षेत्रातला जो अभ्यास आहे, त्या अभ्यासावरून आम्ही सांगतो की एकदा आपण एखाद्याला ट्रेन केलं, आपण जेव्हा एखाद्याला ट्रेन केलं तर ट्रेन केल्यानंतर वारंवार वारंवार आणि वारंवार, वारंवार वारंवार आणि वारंवार त्यांचं पुन्हा पुन्हा रिफ्रेश कोर्स ज्याला आपण म्हणतो ते होणं अत्यंत गरजेचं आहे. जो प्रयोग मी सध्या करत आहे, एकदा शिकवून झालं तर एवढं हे, कारण इथे धम्माकडे न जाण्यासाठी जी प्रलोभनं आहेत ही प्रचंड प्रलोभनं आहेत. तुमच्या घरामध्ये डेली RSSचा कार्यकर्ता आहे, तुमच्या घरामध्ये डेली RSSचा कार्यकर्ता आहे, तो ठाण मांडून बसलेला आहे, तुम्हाला धम्माकडे तो येऊ देत नाही. घरामधला तुमचा RSSचा कार्यकर्ता आहे, तो इतका ठाण मांडून बसलेला आहे, तुम्हाला धम्माकडे येऊ देत नाही. आपल्याला त्या कार्यकर्त्याला घरातून हकलता येईल का आणि धम्माचं बोट आपल्याला त्यात धरता येईल का? जो RSSचा कार्यकर्ता आहे तो तुमच्या घरातला टीव्ही हा तुमचा फुल टाइम RSSचा कार्यकर्ता आहे, जो तुमचे डोके बधीर करतो, आईचं डोकं बधीर करतो, पोराचं डोकं बधीर करतो, सगळ्याचं डोकं बधीर करतो. आणि तो बधीर झालेला माणूस धम्माकडे कशा पद्धतीने वळायला पाहिजे, तो वळतोय का, या गोष्टीकडे आपल्याला विशेष लक्ष द्यावं लागणार आहे. महत्वाच्या आहेत दोन तीन गोष्टी आहेत की धम्माचं खऱ्या अर्थानं आपल्याला जेव्हा उत्थान निर्माण करायचं तेव्हा आपल्याला काय काय करावं लागेल. विशेषतः 1952च्या कलकत्त्याच्या महाबोधी सोसायटीच्या वार्षिक विशेषांकामध्ये बाबासाहेबांनी लेख लिहिलेला आहे आणि त्या लेखाचं नावच हे आहे की भारतातील बौद्ध धम्माच्या ऱ्हासाची कारणं. ती कारणं बाबासाहेबांनी जवळजवळ 11 कारणं दिलेली आहेत. सगळे 11 कारणं आहेत आणि ती सगळी 11 कारणं आपल्याला लागू आहेत. आता प्रत्येक कारण सांगायला आपल्याला वेळ नाही, पण आपल्याला आपण पदावर असो अथवा नसो, बागुल सर 24 तास काम करतो, आपण पदावर असो अथवा नसो, पण आपल्याला काम करावंच लागणार आहे. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. डेली काम करावं लागणार आहे. तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल, सगळ्यांना कल्पना असेल, की त्यांची लोक जे धम्माच्या विरोधातली लोक आहेत, ही लोक रात्रंदिवस काम करतात, रात्रंदिवस, आणि तेही नेमकं कॉन्क्रीट काम करतात. आणि आम्ही अशा फक्त जमलेल्या कार्यक्रमाच्या वेळेला आम्ही मोठ्या हौशेने येतो, पाहतो, पण अनुसरण आमच्याकडनं होतंय का याच्याबद्दल आपल्याला जागृत असणं अत्यंत गरजेचं आहे. याबाबत जर आपण जागे जर झालं नाही तर धम्माला कदाचित ग्लानी येईल का? पण बाबासाहेबांनी हे स्पष्ट केलेलं आहे. कारण या धम्माचं वाटोळं आतापर्यंत लक्षात घ्या, मी एक 2 मिनिटं बोलतोय फक्त. या धम्माचं वाटोळं जेव्हा भगवान बुद्धाचा महानिर्वाण झालं, भगवान बुद्धाचं महानिर्वाण झाल्यानंतर लगेचच इथल्या व्यवस्थेनं भगवान बुद्धाला संपवण्यासाठी विशेष प्रयत्न केले, विशेष प्रयत्न केले. या प्रयत्नातनं ते सक्सेस झाले. त्यांनी धम्म काही अंशी संपवला. भगवान बुद्धाच्या महानिर्वाणानंतर पुन्हा 200 वर्षानंतर जेव्हा भगवान बुद्धाची शिकवणूक आहे, ही शिकवणूक भंतेंकडनं, अर्थात वैशालीचे लिच्छवी, लिच्छवीच्या भंतेकडनं 10 नियम मोडले गेले. म्हणून पंडित रेवतांनी दुसरी धम्मसंगीती घेतली आणि दुसऱ्या धम्मसंगीतीमध्ये त्या भंतेंना सांगितलं का हे पहा, हे पहा, आपल्याला काही नियम जे भगवंतानं दिलेले आहेत त्या नियमाप्रमाणे चालायला पाहिजे. तुमच्याकडनं अनावधानाने म्हणा, नजर चुकीने म्हणा किंवा जाणून बुजून म्हणा, परंतु तुमच्याकडनं 10 नियम मोडलेले आहेत, तर आपल्याला तुम्हाला ती समज द्यायची की ते 10 नियम हे असा नसून हा असा आहे, तुम्ही करता तो चूक आहे आणि मग बरोबर काय आहे याच्यासाठी. परंतु नेमकं काय झालं, नेमकं उलट काय झालं की त्यावेळेला ते जे चुकलेले भंते होते ते म्हणले नाही, भगवान बुद्धाने हेच सांगितलंय असं त्यांनी सांगितलं. आणि नेमकं काय झालं का जे अकुशल कर्म करणारे लोक होते त्यांची संख्या जास्त झाली आणि जे ओरिजिनल आहेत स्थविरवादी ज्याला आपण म्हणतो त्यांची संख्या कमी झाली. पहिल्यांदा तिथे जे जास्त संख्येने होते चुकलेले त्यांनी स्वतःला महायान म्हटलं आणि जे कमी संख्येने होते ते स्थविरवादी त्यांना त्यांनी हीनयान म्हटलं. आणि पुढच्या काळामध्ये म्हणजे पुढच्या 100 वर्षामध्ये भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये तिथे जे नुसतं महायान हीनयान थांबलं नाही, जेव्हा वाईट लोक एखाद्या कामासाठी एकत्र येतात, ती वाईट लोक फार काळ एकत्र राहत नाहीत, त्यांना त्यांचं पद निर्माण करायचं असतं. असं पद निर्माण करण्याच्या नादामध्ये आपल्या देशामध्ये भगवान बुद्धाच्या महानिर्वाणानंतर 200 वर्षांनी म्हणजे पहिल्यांदा महायान आणि हिनयान दोन पंथ पडले. त्यानंतर महायान, हिनयान, वज्रयान, तंत्रयान, मंत्रयान, सहजयान, साक्याप्पा, गेलगुप्पा, महाविहारवासी, अभयगिरीवासी, थाय, ध्यान, झेन, अमिताभ, निचेरियान, म्यावचे असे पंथ पडले आणि बौद्ध धर्माचं पुन्हा वाटोळ झालं. परंतु भगवान बुद्धाच्या महानिर्वाणानंतर साधारण 226 वर्षानंतर सम्राट अशोकाचा उदय आहे आणि सम्राट अशोकानं हा धम्म पुन्हा एकदा जोडायचा प्रयत्न केलेला आहे. नीट लक्षात घ्या, पुन्हा जोडायचा प्रयत्न केलेला आहे. त्यावेळेला काही लोक त्यांना विरोध केले, त्यातले काही भंते होते, भंते सुद्धा विरोध केले. सम्राट अशोकानं 60,000 भंतेंना वाटायला लावलं आणि पुन्हा हा धम्म अत्यंत स्वच्छ केला, अत्यंत स्वच्छ केला. आणि धम्म हा स्वच्छ नुसताच केला नाही तर या देशामध्ये 84,000 विहार निर्माण केले. दुसरी गोष्ट सम्राट अशोकानं काम केलं, 84,000 विहार तर निर्माण केलीच, परंतु सगळ्यात महत्वाचं काम केलं की भगवान बुद्धाचा जिथे जन्म झाला, भगवान बुद्धाला जिथे ज्ञान प्राप्त झालं, भगवान प्राप्त झालेलं ज्ञान जिथे बोललं गेलं आणि त्यांचं महानिर्वाणाचं ठिकाण, ही सगळी ठिकाणं सम्राट अशोकानं बांधून काढली. आणि सगळ्यात महत्वाचं काम केलं की शुद्ध झालेला तथागत बुद्ध हा परदेशात नेला. पण सम्राट अशोकाच्या महानिर्वाणानंतर पुन्हा एकदा इथल्या व्यवस्थेने, ब्राह्मणी व्यवस्थेने पुन्हा 84,000 विहार ताब्यात घेतली, बुद्धाच्या मूर्तीची मोडतोड केली, त्याला देवांची नावं दिली. आजही देशातले जेवढे मोठे मंदिर आहेत हे सगळे आपली, हे लक्षात घ्या पहिलं. हे सगळं उद्ध्वस्त केलं. दुसरं काम त्यांनी केलं, सम्राट अशोकाने जेवढं बांधलं होतं, सम्राट अशोकाने जेवढं बांधून काढलं होतं त्यांनी ते सगळं नासवलं, पाडून टाकलं. आणि सगळ्यात महत्वाचं काम केलं त्यांनी, बुद्धाला डायरेक्ट विष्णूचा अवतार डिक्लेअर केलं. आणि सम्राट अशोकानंतर बौद्ध धर्म या देशातला पूर्ण संपला, पूर्ण संपला. आणि सम्राट अशोकाच्या नंतर 1250 वर्षानंतर मग महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उदय आहे. बाबासाहेबांनी 1907ला जो धम्म, 1907ला जो विचार घेतलेला आहे तो 21ला, 35ला आणि 56ला बाबासाहेबांच्या आयुष्याचे टप्पे जर केले तर. आणि मग बाबासाहेबांनी हा धम्म देताना, लक्षात घ्या बरं, बाबासाहेबांनी हा धम्म देताना फार मोठी काळजी घेतलेली आहे. पण त्याच्याही अगोदर आम्ही बाबासाहेबांची कृतज्ञता का व्यक्त करतो, त्याचं कारण एकच आहे. 5 डिसेंबर 1956ला रात्री 11:30 वाजता बाबासाहेब नानकचंद रत्तूला बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचे जे लिहिलेलं होतं, जे टाईप केलं होतं, ते त्यांनी आणायला लावलेलं आहे. आणि रात्री आपल्या बापानं तुमच्या व्यवस्थेसाठी, तुमच्या धम्मासाठी, तुमच्या भाकरीसाठी, तुमच्या सगळ्याच अस्तित्वासाठी शेवटपर्यंत बाबासाहेबांनी बुद्ध आणि धम्म या ग्रंथाचं लेखन करून आपल्याला बुद्ध आणि धम्म हा ग्रंथ दिलेला आहे.
बाबासाहेबांनी तो ग्रंथ, त्या ग्रंथाचं शेवटचं पान पाहिलं, लिहिलं आणि रात्री किती वाजता बाबासाहेबांचं महानिर्वाण झालं कोणालाच माहित नाही. पण आपण एक ध्यान ठेवलं पाहिजे की बुद्ध आणि धम्म हा देताना बाबासाहेबांनी आपल्याला त्यांचं महानिर्वाण झालं त्याच्या अगोदर बाबासाहेबांनी भारतीय बौद्ध महासभेची योजना निर्माण केली होती. तुम्ही भारतीय बौद्ध महासभेची जर कलम क्रमांक 8 पाहाल, क्रमांक 7 पाहाल, 9 आणि 11 पाहाल तर तुम्हाला असं वाटेल की बाबासाहेबांनी आम्हाला हे काय दिलेलं आहे, आम्हाला काय दिलेलं आहे. आणि बरं झालं बाबासाहेबांच्या त्या संकल्पनेनुसार बाबासाहेबांची चिरंजीव पंडित महाकाश्यप तथा यशवंतराव आंबेडकर यांनी ही धुरा सगळी सांभाळली आणि प्रॅक्टिकली धम्म अंमलात आणण्यासाठी काम केलं. त्यासाठी बौद्धाचार्य निवडले गेले आणि त्याच्यातनच मग चिवर ज्यांना घालायचं आहे त्यांना 10 दिवस चिवर घालून त्यांना ज्या पद्धतीनं संस्कार दिले जातात, धम्माची ओळख दिली जाते, धम्माच्या बाबतीत सांगितलं जातं, या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने दिलेल्या आहेत त्या आजही आपल्या बरोबर चालू आहेत. आणि म्हणूनच आपल्या पिंपरी चिंचवड जिल्ह्याचं, तालुक्याचं आणि इतर सगळ्याच कार्यकारिणीचं, सगळे कार्यकारिणीचे सगळ्यांना मनापासून पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. आणि भंतेंनो, आदरणीय भंतेंनो, आपल्यासाठी अर्धा मिनिट, आपल्यासाठी अर्धा मिनिट लक्षात घ्या. या चिवराचं ओझं फार मोठं आहे बरं, या चिवराचं ओझं फार मोठं आहे. मी 1984 ला चिवर घेतलंय, आजही काही काही वेळेला अकुशल करताना अचानक भीती वाटते की माझ्या अंगावर चिवर आहे काय. बाबासाहेबांनी आम्हाला ते दिलेलं आहे. बाबासाहेब म्हणतात तुम्ही किती डिग्र्या कमवल्या आणि किती काय झालं यापेक्षा तुम्ही किती शीलवान आहे. आणि भर संसदेमध्ये बाबासाहेब म्हणतात मी अत्यंत शीलवान आहे याचा मला अभिमान आहे, तुम्ही आहे का नाही तुम्ही तुमचं बघा. म्हणून बाबासाहेबांनी ज्या पद्धतीनं आम्हाला चिवर घालायला सांगितले, ज्या पद्धतीनं अनुसरण करायला सांगितले ते तुमच्याकडनं यापुढेही होवो अशी नम्र निवेदन करतो. या ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम.